लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या दीडशेव्या जयंतीनिमित्त रन फॉर युनिटी या कार्यक्रमाअंतर्गत भिवंडी पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन क्षेत्रात सर्व पोलीस ठाणे अंतर्गत रन फॉर युनिटी या विशेष दौड कार्यक्रमाचे आयोजन ठिकठिकाणी करण्यात आले होते. शांतीनगर व कोनगाव पोलीस ठाण्याच्या वतीने राजनोली नाका ते भादवड पोलीस ग्राउंड येथपर्यंत दौडचे आयोजन करण्यात आले होते. पोलीस उपायुक्त शशिकांत बोराटे यांनी या दौडला हिरवा झेंडा दाखवला. वरिष्ठ पोलीस निरीक्षक विनायक गायकवाड, नेताराम मस्के यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या या कार्यक्रमात अनेक पोलीस अधिकारी, कर्मचारी, नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. तर शहरात छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे निजामपूर पोलीस ठाणे व वराळ देवी तलाव येथे शहर पोलीस ठाणे यांनी या दौड कार्यक्रमाचे आयोजन केले होते, ज्यामध्ये आमदार महेश चौगुले यासह अनेक नागरिक, विद्यार्थी सहभागी झाले होते.
एक दो तीन चार, एक दो तीन चार, प्लस हलकासा वॉर्मअप करा. सा हलकी हलकी स्किप जम्प करायचे, जागेवरती स्किप जम्प करायचे, दोन्ही पाय क्लोज, हात हलकेसे सोडायचे. एक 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 एक.
आजा आजा जिंद शामियाने के तले, आजा तेरी वारे जीने आसमान के तले. जय हो. आजा आजा जिंद शामियाने के तले, आजा तेरी वारे जीने आसमान के तले.
भारत माता की.
आज सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासवी जयंती निमित्त हा कार्यक्रम ठेवलेला. कार्यक्रम पूर्ण देशभरात चालू आहे. मोदीजींच्या नेतृत्वाखाली त्यांचे जे कार्य आहे, ज्यांनी जे कार्य केले आहे देशासाठी, ते कार्य पूर्ण आपल्या युवा पिढीला त्यांचं बलिदान आहे, तर हे युवा पिढीला समजलं पाहिजे. यासाठी पूर्ण देशात असा कार्यक्रम करण्यात आले, वेगवेगळ्या तऱ्हेने कार्यक्रम करण्यात आले. तसाच भारतीय जनता पार्टी माध्यमातून भिवंडीत पण असा कार्यक्रम आम्ही जोरात युवा शाळेची मुलं यांना सगळ्यांना घेऊन केला. एक चांगला कार्यक्रम आज भिवंडीत, कारण का जे त्यांचं बलिदान आहे, त्यांनी देशाला एक एकत्रित करण्यासाठी त्यांचं जे बलिदान आहे ते बलिदान पूर्ण देशाला समजलं पाहिजे. कारण का आज आपण छोट्या छोट्या गोष्टी पण एकत्रित करू शकत नाही, आपल्या आपल्या घरातल्या लोकांना एकत्रित करू शकत नाही. त्या काळात त्यांनी पाचशे बासष्ट रियासत त्यांनी एकत्रित करून एकत्रित केले आणि आपल्या देशाला आज अखंड भारत म्हणून त्यांनी वाचवलेलं आहे. म्हणून एवढं मोठं कार्य त्यांचं आहे. म्हणून आज त्या कार्याची माहिती आपल्या सगळ्या देशप्रेमी लोकांना गेली पाहिजे, म्हणून आज हा कार्यक्रम केला.
आजची तरुण पिढी सोशल मीडियाच्या आणि गेम आणि व्यसनाच्या आहारी चालल्या, त्यांना तुम्ही काय संदेश देता आजच्या दिवशी?
त्यांना एवढंच सांगेल, अशा आपल्याला आझादी अशीच भेटली नाही, आपल्याला बलिदान करून अशाच मा-, थोर पुरुषांनी जे आपल्या वेगवेगळ्या परिवाराने बलिदान केलं आहे, त्या बलिदानामुळे आपल्याला आझादी भेटली. म्हणून आज आपल्याला जे भेटलं आहे, आपला देश एकत्र आहे, त्याला आपण कसं पुढे नेता येईल, आपली संस्कृती कशी वाचवता येईल, हे आपल्याला बघणं आहे. कुठल्या आहारात जाऊन कुठला देश वाचणार नाही, देश खराब होणार आहे आणि आपली येणारी पिढी पण खराब होणार आहे. म्हणून आपण आपल्या देशावर प्रेम करावं आणि देशातल्या ज्या गोष्टी आहेत, देश कसा पुढे जाईल या गोष्टीकडे आपण लक्ष देऊ, आपला परिवार कसा पुढे जाईल, आपण आपल्या मातापित्यांना कसं चांगलं ठेवू शकतो, या गोष्टी आपल्या मनात घेऊन आपण पुढे गेलो तर खरोखर तुमच्या परिवारचं, तुमच्या आईवडिलांचं, तुमच्या जे येणाऱ्या फ्युचरचं सगळ्यांचं चांगलं होईल आणि मग आपल्या देशाचं पण चांगलं होईल, एवढंच मी त्यांना बोलतो. आणि सगळ्यांनी या गोष्टी ज्या आहेत त्या गोष्टीपासून दूर राहावं एवढं त्यांना सांगतो. धन्यवाद.